नमस्कार मित्रमैत्रिणींनो, प्रियाला तृप्तीचा मेसेज पाहून खूप वाईट वाटतं आणि मग ती सारांशला इग्नोर करत जाते. पाहूयात आता पुढे प्रिया काय निर्णय घेते ते. तृप्तीचे संवाद वाचल्यावर प्रियाला अचानक काय झालं माहिती नाही. तिने तो प्रकार घडल्यानंतर त्याला 2-3 दिवस मेसेज केलेच नाही. सारांश रोज तिच्याशी बोलण्याच्या आशेने ऑनलाईन यायचा नि मेसेज करायचा, पण ती मेसेज पाहूनसुद्धा उत्तर देत नव्हती. तिचं लक्ष सतत त्याच्या मेसेजकडे जायचं आणि ती बेचैन व्हायची. तिला आपल्यासोबत हे असं का होतंय तेच कळत नव्हतं. ती त्या रात्री एकटीच बसून होती. तिचं मन काही लागत नव्हतं म्हणून विचार करत बसली. तिने स्वतःलाच प्रश्न विचारला, प्रिया, तू आधी तर अशी नव्हतीस, मग अचानक तुला असं काय झालं? तृप्तीचे मेसेज वाचून ती त्याच्यावर इतका का चिडला आहेस? तो आहेच इतका मनमिळाऊ की कुणीही त्याच्या प्रेमात पडेल. मग त्यात त्याची काय चूक? तू का बोलत नाहीये त्याच्याशी? की तिचं सारांशवर प्रेम आहे हे ऐकून चिडली आहेस? तो त्या दोघांचा प्रश्न आहे, पण तू का स्वतःला त्रास करून घेत आहेस? आणि पर्यायाने त्याला शिक्षा का? मी का अशी वागते? मी का त्याच्याबद्दल इतकी पजेसिव्ह होते की मीही त्याच्यावर प्रेम? नाही नाही, मला फक्त त्याच्याशी बोलायला आवडतं, त्याच्या कविता आवडतात, त्याचा स्वभाव आवडतो, पण हे सर्व प्रेम थोडी आहे. तर क्षणात दुसरा विचार तिच्या मनात आला, मग हे का नक्की प्रेम नाही तर काय आहे? का त्याचे शब्द मला माझे वाटतात? त्याचे शब्द जणू माझ्यासाठीच आहे असे वाटते आणि मी त्याच्यात हरवत जाते. त्याच्याशी बोलतानाही भान राहत नाही. म्हणजे मी त्याच्याकडे आकर्षिला जाते. हे देवा, काय करत आहे मी? प्रेम वगैरे कसं काय करू शकते, तेही अशा व्यक्तीसोबत ज्याला आपण ओळखतही नाही. हे चुकीचं आहे प्रिया, तुला प्रेम करण्याचा अधिकार नाही. तुला सावरावं लागेल, स्वतःला सावरावं लागेल. ठान कर आई हूँ फिर से तुझसे अब जुड़ना नहीं, लिखी है खुदा से किस्मत ऐसी जो मैं सोचती वो कभी होता नहीं. प्रियाने त्याच्यापासून दूर राहायचं ठरवलं होतं, पण ते तितकं सोपं नव्हतं, कारण प्रिया मनाने सारांशशी जुळली होती. 2 दिवस आणखी गेले. आता स्वतः सारांशने तिला मेसेज करणे बंद केले होते. ती रोज इनबॉक्स बघायची, पण त्यात त्याचा मेसेज नसायचा. खरं तर ते तिच्यासाठी योग्य होतं, पण तरीही त्याच्या न बोलण्याने सुद्धा तिला त्रास होऊ लागला. ती एका भोवऱ्यात फसत चालली होती, जिथे तिचं डोकं म्हणत होतं की त्याच्याशी बोलणं योग्य नाही आणि मन म्हणत होतं की हा तोच आहे ज्याची तू आयुष्यभर वाट पाहत होतीस, जो तुला क्षणात हसवू शकतो आणि ज्याच्या नसण्याने तुझ्या डोळ्यात अश्रू येतात. तिने 2-3 दिवस त्याच्याविना राहण्याचा प्रयत्न केला, पण तिला ते शक्य झालं नाही आणि न राहून तिने त्याला मेसेज केला, सॉरी रे, तब्येत बरी नव्हती, मी तुझे मेसेज आत्ताच बघितले. तिने मेसेज केला पण त्याचा काही रिप्लाय आला नाही. ती सकाळपासून त्याचा मेसेज येईल या आशेने मोबाईल बघत होती, पण मेसेज काही येईना. ती काम करत असताना त्याच्यासाठी बेचैन होत होती. आपण त्याला गमावलं तर नाही ना, या भीतीने ती क्षणाक्षणाला मोबाईल बघत होती, पण त्याचे मेसेज काही आले नव्हते. आता ती स्वतःवरच रागावली होती. तिच्या हट्टीपणाने तिने त्याला गमावलं असा समज होऊन ती निराश झाली. दिवसभर काम करून थकल्यावर ती रात्री बेडवर पडली. रात्री पुन्हा एकदा तिने मेसेज चेक केला, पण त्याचं उत्तर आलं नव्हतं. तिचा नाईलाज होता म्हणून मग पुन्हा तिने तृप्तीचे मेसेज पाहिले. त्यात अजूनही सारांशने उत्तर दिलं नव्हतं.
कितीतरी तेच ते वाचून झाल्यावर ती कंटाळून झोपी गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी प्रिया उठली आणि मोबाईल चेक केला तर त्यावर त्याचा मेसेज होता. त्याचा मेसेज बघून तिचा चेहरा बऱ्यापैकी खुलला आणि तिने मेसेज ओपन करून बघितला. सॉरी डिअर, मी काल बाहेर होतो, त्यामुळे रात्री ऑनलाईन आलो नाही. तू आता ठीक आहेस ना? औषध वगैरे घेतलंस का? सारांश. त्याचा मेसेज पाहून ती आधीच खुश झाली. विशेष म्हणजे त्याचे काळजीयुक्त शब्द वाचून तिला आणखीनच आनंद झाला. हो, मी ठीक आहे. मला काय झालं बरं? आज रविवार असल्याने दोघेही कितीतरी वेळ गप्पा मारत होते. प्रिया आज पुन्हा त्याच्याशी गप्पा मारण्यात रंगली होती आणि त्याच्याशी बोलताना जणू हे विसरूनच गेली की आपल्याला त्याच्यापासून दूर राहायचं आहे. ते सतत 2 तास बोलत होते. त्यानंतर विषय वळवत प्रिया म्हणाली, बाय the way, भारी आहे तुझी फॅन. काय डेअरिंग आहे बॉस. चक्क सर्वांसमोर प्रपोज केलं तिने. सर्वांनाच नाही जमत हां एवढं. हा थोडी नटखट आहे ती, मी ओळखतो तिला आणि डेअरिंगचं काही विचारूच नको. ती कुठून कुठून भरली आहे तिच्यात. हा पण ती असं काही म्हणेल याबद्दल माझी खात्री नव्हती. सारांश लकी. हा सारांश, मी वाचले तुमचे मेसेज. तू कविता पोस्ट केलीस. मी तुला मेसेज केला पण तू उत्तर दिलं नाही. तेव्हा प्रतिक्रिया वाचू लागले आणि त्यात तुमचे मेसेज दिसले. खूप हसले तेव्हा मी. बाय the way, Tu reply दिला का नाहीस रे? प्रिया, एक गोष्ट सांग, तू मला फोर्स का करत आहेस? आणि मी चुकीचा नसेल तर तू कमेंट बघून गायब झालीस आणि तू म्हणतेस तशी तुझी तब्येत बिघडली. कुठे तुझी तब्येत आमच्या मेसेजमुळे तर बिघडली नाही ना? आता मला पक्कं वाटत आहे कुछ तो गडबड है बॉस. सारांश. प्रिया जरा गोंधळली होती कारण त्याने अगदी योग्य ठिकाणी तिला पकडलं होतं. तरीही त्याच्याशी खोटं बोलत ती म्हणाली, काहीही बोलतो आहेस हां तू सारांश. तुमच्या मेसेजमुळे माझी तब्येत का बिघडेल बरं? काहीही असतं तुझं कारण आहे ईर्ष्या. मी तुला म्हटलं होतं ना प्रपोज करणार आहे, तेव्हा तुला प्रपोज केलं नाही आणि त्याचवेळी तिचे मेसेज आले म्हणून तुला ईर्ष्या होत आहे. तू पजेसिव्ह तर नाही झालीस ना माझ्याबद्दल? आणि दुसऱ्या व्यक्तीने सर्वांसमोर मला आपल्या मनातलं सांगितलं म्हणून तर त्रास करून घेतला नाहीस ना? खरं सांग, हेच कारण आहे ना सारांश? प्रियाचा आता फारच गोंधळ उडाला होता. तिला काय बोलू आणि काय नको झालं होतं. तिचं हृदय जोरात धडकू लागलं. काही क्षण जर ती त्याच्यासोबत बोलली असती तर कदाचित ती सर्व खरं बोलून गेली असती. त्यामुळे वेळ मारत ती म्हणाली, नाही रे, तू काहीही विचार करत आहेस. बरं चल, मी आवरते काम, नाहीतर घरचे ओरडतील मला. बाय. त्याचाही समोरून बाय मेसेज आला आणि तिने सुटकेचा निश्वास सोडला. आज तिचं गुपित समोर येता येता राहिलं होतं. हळूहळू त्यांचं नातं पुढे जाऊ लागलं. प्रियाला सुरुवातीला सारांशप्रती वाटलेलं आकर्षण आता प्रेमाची वाट धरू लागलं होतं. ती स्वतःवर ताबा ठेवण्याचा प्रयत्न करत होती पण त्याच्याशी बोलायला लागली की मग मात्र तिला भान राहत नसे. नेहमी शांत राहणारी प्रिया सारांश आल्यावर दिलखुलास हसू लागली होती आणि हे शुभमच्याही लक्षात येऊ लागलं होतं. ताईने सदैव खुश राहावं हे त्याचं स्वप्न होतं, त्यामुळे त्याला फारच आनंद होत होता. प्रिया आणि सारांश जवळपास 2 महिन्यांपासून एकमेकांशी बोलत नव्हते.
त्यातला एकही दिवस असा गेला नव्हता जेव्हा ते एकमेकांशी बोलत नव्हते. आणि ज्या दिवशी त्यातलं कुणीही गैरहजर असलं की मग वेळ जायताच जात नसे. नकळत का होईना त्यांच्याशी नकळत ते एकमेकांकडे खेचत जात होते. अलीकडे सारांश तृप्तीवरून प्रियाची फार उडवत असे. तशी ती शांत राही, पण तिचं नाव ऐकलं की तिचा आपोआपच मूड खराब होत असे हे सारांशच्या लक्षात येत होतं. म्हणून तो अजून तिला चिडवत होता. कधी कधी प्रियाला फार राग आला की मग मी त्याच्याशी बोलत नसे आणि शेवटी हार मानून त्यालाच तिची माफी मागावी लागत असे. सारांशने प्रियाला एकदा नंबरही मागितला होता पण तिने त्याला दिला नव्हता. कारण काय होतं तिलाच माहिती. पण त्यानंतर त्यानेही तिला कधी नंबर मागितला नाही. प्रिया जेव्हा जेव्हा रुसत असे तेव्हा तेव्हा सारांश तिला शायरी ऐकवत असे. त्यामुळे तिला शायरी ऐकायची असली की ती जाणूनच त्याच्यावर रुसत असे. सारांशही न कंटाळता तिला मनवण्यात पूर्ण दिवस घालवत होता. पण एक मात्र होतं की त्याच्यासोबत असताना तिला आपल्याही आयुष्याचं काय घडून गेलं याचा विस्तार पडत चालला होता. प्रिया सदैव खुश राहू लागली होती. तर इकडे सारांशचीही स्थिती काहीशी सारखीच होती. त्याला अटॅचमेंटची भीती वाटत असे. त्यामुळे कधी कोणत्या मुलीशी तो जुळला नव्हता. पण प्रिया अचानक त्याच्या आयुष्यात आली आणि त्याचं आयुष्य बदलून गेलं. तोही फार खुश राहू लागला होता. त्याच्याही नकळत प्रिया त्याच्या आयुष्याचा भाग बनून गेली होती. हळूहळू हे नातं कुठल्या वळणावर जाणार होतं याचं दोघांनाही भान नव्हतं. ते आपल्या क्षणात वाहवत जात होते. पण त्याचे परिणाम काय होतील याची त्यांना कल्पना नव्हती. तशी प्रेमाने परिणामाची चिंता इतिहासात कधीच केली नाही. तर यांचं प्रेमही कधीच चिंता करणारं नव्हतं. फक्त ते प्रेम कोण व्यक्त करतं हाच प्रश्न होता. कारण प्रियाने तर त्याला आपल्या मनातलं कधीच न सांगायचं ठरवलं होतं. अशीच एक रात्र प्रियाने सारांशला मेसेज केला. पण बहुधा तो ऑनलाईन आला नव्हता. तिच्या आज लक्षात आलं की त्याने आपला फोटो प्रोफाईलवर ठेवला आहे. लक्षात येताच तो तिने झूम केला. मोबाईल अगदी जवळून नेत फोटोकडे पाहत ती म्हणाली, किती निरागस आहेस ना तुझे डोळे. मनातलं सर्व काही डोळ्यात दिसतं बघ. तुझ्या मनात काही लपवून ठेवत असशील असं वाटत नाही. ए सारांश, तुला एक कन्फेशन देऊ? मागच्या 7 वर्षात ना मी बराच प्रयत्न केला स्वतःला सावरण्याचा. पण तितकं ते सोपं नव्हतंच. सतत मन विचलित व्हायचं. कधी कधी तर रात्री झोपेतून दचकून उठायचे. बरेच प्रश्न माझ्या मनात घर करून बसले होते ज्याचे उत्तर मलाच माहिती नव्हते. कधी कधी वाटायचं की हे जगच सोडून द्यावं. पण शुभमचा चेहरा, त्याची काळजी बघितली की स्वतःवरच राग यायचा नि मग नॉर्मल व्हायचा प्रयत्न करू लागले. कधी कधी कुणी नसले तर मी रडून घेई. कुणाशी व्यक्त झाले नाही. पण अशाच एक प्रसंगी तू आयुष्यात आलास. मी माझे मलाच विसरून गेले. आपल्या पहिल्या बोलण्यातच तू माझं मन जिंकून घेतलंस. त्यानंतर येणारे प्रत्येक क्षण तू खास बनवले. कधीतरी तुझ्यामुळेच दिलखुलास हसले तर कधी तरी तुला दुखवत आहे म्हणून रडले. तू म्हणाला होतास ना की तू झालीस का इम्प्रेस? तर हो, मीही झाले इतरांप्रमाणे इम्प्रेस. इतकी की तुझ्याविना राहणंदेखील शक्य होत नाही. वाटतं तुझ्याशी तासनतास बोलावं. कारण तू असलास की दुःख आपोआप दूर जातं आणि चेहऱ्यावर तात्काळ हसू येतं. पण अलीकडे तू मला संकटात पाडतोस. प्लीज असं नको करत जाऊ ना. माझा भूतकाळ खूप जखमा देऊन गेलाय मला, तेव्हा तो तू ऐकलास तर सोडून जाशील याची भीती वाटते. म्हणून मनात बरंच काही असलं तरी सांगायचं टाळते. म्हणून नको विचारत जाऊ रे मला असे प्रश्न. कारण एखाद्या वेळी माझ्या मनातील बाहेर आलं आणि तू सोडून गेलास तर नाही जगू शकणार मी. त्यापेक्षा तू असाच सोबत राहा. राहशील ना? बोलता बोलता तिच्या डोळ्यात पाणी भरून आलं. अश्रूचा एक थेंब तिच्या मोबाईलच्या स्क्रीनवर पडला आणि ती त्याला साफ करू लागली. त्या फोटो तसाच होता, पण जणू तिला वाटत होतं की ती त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवणार आहे. हात फिरवताच मनात समाधानाची लहर उमटू लागली. ती त्याच्या फोटोकडे क्षणभर पाहतच होती आणि तिच्या आवडत्या ओळी तिच्या ओठी आल्या. जरा सी आहट होती है तो दिल सोचता है, कहीं ये वो तो नहीं कि वो ये तो नहीं, कहीं वो ये तो नहीं. छुपके सीने में, छुपके सीने में कोई जैसे सदा सदा हो, शाम से पहले छुपा दिल का जला देना. है है उसी की ये सदा, है उसी की ये सदा अदा, कहीं
ये वो तो नहीं कि वो ये तो नहीं. शुक्ल फिरती है निगाहों में वही प्यारी सी मेरी नस नस में मचलने लगी, चिंगारी सी छू गई जिस्म मेरा किसके दामन की हवा, कहीं ये वो तो नहीं. जरा सी आहट होती है तो दिल सोचता है कहीं ये वो तो नहीं, कहीं ये वो तो नहीं. रडता रडता प्रियाची कविता संपली. आता पाहूयात पुढे काय होणार आहे ते. तेव्हा प्रेक्षकांनो, प्लीज मला सपोर्ट करा आणि चॅनलला एक सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका. भेटूया उद्या. धन्यवाद.